महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे आणि ह्या हा जो निर्णय घेतलेला आहे हिंदी सक्तीचा, इयत्ता पहिलीपासून राज्यात हिंदी ही तिसरी भाषा कंपल्सरी शिकवली जाणार. तर ह्या निर्णयाला मागं एप्रिलमध्ये प्रचंड विरोध झाल्यानंतर पुन्हा त्यांनी निर्णय थोडा बदलून पुन्हा लोक सतरा तारखेला महाराष्ट्रातली जनता झोपलेली असताना रात्री एक निर्णय घेतला आणि तो निर्णय हिंदी कंपल्सरीचा कसा करण्यात आला, का करण्यात आला, तर त्याची आपण माहिती घेणार आहोत आणि येणाऱ्या काळात हिंदीचे काय परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे ते पण आपण समजून घेणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा जो हिंदी लादण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्या मागं कारण सगळ्यात पहिलं असं आहे की हिंदी हिंदू हिंदुस्तान असा जो आर एस एसचा नॅरेटिव्ह आहे तो पसरवण्यासाठी, म्हणजे उत्तर भारतात हिंदी बोलली जाती तेरा चौदा राज्यांमध्ये, ती हिंदी महाराष्ट्रात आणायची आणि ती हळूहळू मग दक्षिणेतल्या राज्यामध्ये पसरवायची. तर नर्मदेच्या पलीकडं म्हणजे गुजरातमध्ये पण हिंदी भाषा नाही आहे, हिंदीच्या इतर गुजराती भाषा आहे, परंतु आता गुजरातमध्ये सुद्धा हिंदी भाषा कंपल्सरी नाही आहे, तिथं फक्त गुजराती आणि इंग्रजी ह्याच दोन भाषा शिकवल्या जात्या. परंतु महाराष्ट्रात मात्र हिंदी भाषा थोपून महाराष्ट्रातल्या मराठी भाषेचा बळी यांना घ्यायचा आहे, कारण याच्या अगोदर हिंदी भाषेने अवधी, मगधी अशा वेगवेगळ्या तिथल्या ज्या स्थानिक भाषा होत्या या बारा तेरा राज्यातल्या स जवळ सात ते आठ भाषांचा खून करून त्या भाषा खाऊन आता ही भाष हिंदी भाषा मराठी भाषेला खायला निघालेली आहे. तर ही हिंदी भाषा सगळ्यात पहिल्यांदा आणली कोणी, तर हिंदी भाषा औरंगजेबाने महाराष्ट्र सॉरी भारतामध्ये पसरवली. तर कशासाठी, का त्याचं जे पूर्ण भारतावर राज्य होतं, म्हणजे आपला उत्तर दक्षिण भारत सोडून पलीकडे हिंदीचं हिंदी सारख्या भाषा होत्या, हिंदीला सदृश असणाऱ्या भाषा होत्या, मग त्याला राज्य करायला किंवा त्याला प्रशासन चालवायला सोपं जावं म्हणून त्याची जी उर्दू भाषा होती तिला समान किंवा समांतर असणारी जी हिंदी भाषा होती ती त्याने पसरवली आणि तिचा तिच्यामुळं तिथल्या अनेक भाषांचा खून झालेला आहे. आणि आता ते रक्त पेल्यानंतर, तिथल्या भाषांचं रक्त पेल्यानंतर आता ही हिंदी भाषा महाराष्ट्रातल्या मराठी भाषेचं रक्त प्यायला निघालेली आहे. तर याची काही उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे. आपल्याकडं पूर्वी नाही का लग्न व्हायचे ना, त्यावेळेस मेहंदी हा प्रकार नव्हता, तर तो प्रकार आता गेल्या दोन वर्षात सुरू झालेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पूर्वी लग्नात हळद लावली जायची, तर आता हल्दी हा कार्यक्रम राबवला जातो. तुम्ही बघितला असेल, मेहंदी आली, मेहंदी हा उत्तर भारतातला प्रकार आहे, तो आला आपल्याकडं. त्याच्यानंतर हळद जाऊन हल्दी आली, तुम्ही लग्नात बघितला असेल.
अशा प्रकारे वेगवेगळे आणखी तुम्हाला आणखी दोन उदाहरणं सांगतो. दहा पाच वर्षापूर्वी आपल्याकडे जे घरात लहान मूल जर असलं तर त्याला दादा म्हणायचे किंवा दादू म्हणायचे. आता तो दादू गेला आणि त्या दादूचा खून झाला. आता काय म्हणतात माहिती आहे का आपल्या घरात? भैया. त्याच्यानंतर ताई म्हणायचे, मुलगी जर असली आपल्या घरात अक्का म्हणायचे, मोठी मुलगी जर मुलगी असली आपल्यापेक्षा, बहीण जर मोठी असली तर. तर ही ताईचा पण आता खून केला या हिंदी भाषेने. मग आता काय आलं तर दिदी आली. म्हणजे हा भैया, ही दिदी, ही हल्दी, ही मेहंदी अशा प्रकारे यांनी आपल्याकडं घुसवून आपल्या मराठी भाषेचा खून करायचं काम चालू आहे आणि मराठी भाषेचं रक्त पिण्याचं काम चालू आहे. मोठ्या प्रमाणात हे उत्तर भारतीय महाराष्ट्रात आता घुसायला लागले. त्यांच्या मागं ती भाषा आली, त्याच्या मागं त्या भाषेमागं त्यांची संस्कृती येत असते, त्यांचं खानपान येत असतं. आपण वेगवेगळ्या तुम्ही छोट्या शहरामध्ये जर राहत असाल तर तिथं बघा पाणीपुरी, रगडा, भेलपुरी हे पदार्थ पण त्याच्याबरोबर यायला लागले. आपल्या इथले पोहे, वडापाव, वडे हा प्रकार गेला गेला किंवा तो बाजूला सरकायला लागला आणि त्याच्या जागेवर आता हे पाणीपुरी नावाचं म्हणजे संस्कृती कशी बदलते भाषेबरोबर, तर त्याचा हा प्रकार आहे. हे उत्तर भारतातले पदार्थ आहे कोणते, पाणीपुरी वगैरे, हे रगडा, भेलपुरी. आता हे पदार्थ हिंदी भाषेबरोबर असे हळूहळू इकडं आले. जसं इंग्रजी भारतात आली तिच्याबरोबर तिथले पदार्थ, इंग्रजांचे पदार्थ, इंग्रजांची संस्कृती भारतात आली, तसे आता हिंदीने आपल्याकडं आक्रमण करायला सुरू केलं आणि आपल्या मराठी भाषेचं खून करायचं काम सुरू केलेलं आहे. पूर्वी ही जी मराठी भाषा होती ही देवनागरी लिपीत नव्हती. शिवाजी महाराजांच्या काळात ही मोडी लिपीत होती. मोडी लिपीत तुम्ही बघितलं असन कुणबी वगैरे जे काही दाखले काढले जातात किंवा एकोणीसशे पासष्टच्या अगोदरचे जे दाखले काढले जातात ते मोडी भाषेत आहे. मग यांनी हळूहळू ही मराठीचं रूपांतर देवनागरीत केलं. म्हणजे या मोडीचं रूपांतर मराठी ही देवनागरीत लिहायला लागले, म्हणजे हिंदी सारखी भाषा आहे. देवना म्हणजे हिंदी आणि मराठी हे देवनागरी स्क्रिप्ट आहे त्यांचं, किंवा लिपी म्हणतात त्याला, ते एकसारखे आहेत. म्हणजे अगोदर यांनी मोडीचा खून केला, मोडीचा खून केल्यानंतर आता देवनागरी घुसवली. मग मराठी आपण आता जे शब्द लिहितो ते देवनागरीतले म्हणजे हिंदीसारखे शब्द आहे. अशा प्रकारे ती हळूहळू आपल्याकडं घुसायला लागली आणि त्याच्यातून मराठी भाषेचा खून सुरू झाला. तर आता ही औरंगजेबाने आणलेली भाषा ह्या महाराष्ट्र सरकारने आता इथं महाराष्ट्रात पण कंपल्सरी करायला सुरू केलेली आहे. तर ह्या भाषेमुळं महाराष्ट्रातल्या म्हणजे येणाऱ्या पाच वर्षात मराठी जवळजवळ निम्म्या लोक बोलायचं बंद करणार आहे. कारण आता शाळेतच जर शिकायचं आहे म्हणजे येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर तुम्ही पहिलीच्या मुलांना शिकवणार आहे हिंदी, तर हळूहळू मराठी आणि हिंदीतले बरेच शब्द समान असल्यामुळं घरात पण मुलं आता हिंदी बोलायला सुरू करतील. ते बोलायला लागल्यानंतर त्यांच्या घरातले पालक पण हिंदी बोलायला सुरू करतील आणि हळूहळू मग आता आपल्याकडं शेतीमध्ये छोट्या छोट्या गावात सुद्धा किंवा खेडेगावात सुद्धा मध्य प्रदेश, बिहार, यू पी, छत्तीसगड इकडचे शेतमजूर वगैरे हे, त्याच्यानंतर गौंडी काम करणारे लोक मजुरीसाठी येतात. त्यांच्यासाठी बोलायला आपण हिंदी बोलतो. वास्तविक हिंदी नाही बोललं पाहिजे, आपण मराठी बोललं पाहिजे. पण आपलं हे अज्ञान आहे आपल्या भाषेबद्दलचं, आपण हिंदी बोलायला सुरुवात करतो त्यांच्याबरोबर. परिणामी आता आपण सुद्धा हे दिदी आणि मी सांगितलं ते उदाहरणं, तसं हळूहळू ते मराठी भाषेचा खून होणार आणि हिंदीचं आपल्यावर आपल्या बोकांडी बसणार हिंदी आणि हिंदी इथं राज्य करणार. तर ही हिंदी आल्यानंतर येणाऱ्या काळात म्हणजे इथल्या आत्ताचा जो राज्यकर्ते पार्टी आहे यांना राज्य करण्यासाठी आत्ताची जी विधानसभेची निवडणूक झाली ना, तुम्ही याच्यात बघितलं असेल की शास्त्री बापू म्हणजे उत्तर भारतातले जे कथा करणारे असतात ना, हे लोकांनी येऊन इथं बी जे पीचा प्रचार केलेला होता, तुम्ही बघितलं असेल. तो बागेश्वर धाम असेल, रामदेव बाबा, आणखी तो कोणता एक शास्त्री पंडित वगैरे असे बरेच नावं असतात, ते ते लोक इकडे येतात आणि कथेच्या नावाखाली इथं प्रचार करतात बी जे पीचा. परिणामी त्यांना सोपं जाण्यासाठी इथं ही हिंदी लादण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांचं बेस पक्का करण्यासाठी मराठीचा अशा प्रकारे खून करायचं काम चालू आहे. त्यांना ते जे मिश्रा फिसरा तिवारी फिवारी येतात ना ते इकडं कथा करायला, वास्तविक कथा ही आपली संस्कृती नाही आहे महाराष्ट्राची, कीर्तन ही आपली संस्कृती महाराष्ट्रातली. आता तिचा येणाऱ्या काळात ते आता कीर्तन, वारकरी भजनं जे काय ना हे पण येणाऱ्या काळात बंद होणार आहे. आणि या कथा या कथाचं प्रचंड आपल्याकडे फॅड आलेलं आहे. ही म्हणजे आता या कथा येणाऱ्या पाच वर्षामध्ये या कथा सुरू होतील आणि कीर्तनाचा हळूहळू हळूहळू त्याचा लोप होईल. कीर्तनात पण या भैया लोकांची कथा ऐकवल्या जातील आणि आपण त्या गुण्या गोविंदांना ऐकू, कारण आता त्याचं सेटअप तयार झालेला आहे मोठ्या प्रमाणात. आता तो आपण समजून घेतला पाहिजे, वास्तविक आपण तो समजून घेत नाही, छुप्या पद्धतीने या गोष्टी केल्या जातात. तर अशा प्रकारे ह्या हिंदीच्या माध्यमातून आणि तसंच हे जे I S lobby, परत इथं जे काही धंदा करायला लोक येतात ते यू पी बिहारचे, यांना पण सोपं जाण्यासाठी इथं हिंदीचं आपल्यावर बर्डन किंवा आपल्या बोकंडी बसवण्याचं काम हे हळूहळू यांच्याकडून सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारे येणाऱ्या काळात हिंदीचा खून होणार आहे. म्हणजे दोन हजार तीस म्हणजे आज पाच वर्षांनी तुम्ही बघशाल महाराष्ट्रात निम्मे लोक हिंदी बोलत असणारे आणि मराठी ही तुरळक अडाणी जे लोक आहे एकदम दुर्गम भागात राहतात, गावखेड्यात, दूर डोंगरात किंवा एकदम म्हणजे मोठ्या शहरापासून किंवा दूरवरच्या भागात राहणार, रानात राहतात, शेतात राहतात, असेच लोक फक्त मराठी जिवंत ठेवतील. हळूहळू मराठीवर आलेलं हे संकट आहे अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे. आप आपल्या गावात आपण हे ग्रामसभेचे ठराव घेऊन हिंदी सक्तीला तीव्रपणे विरोध के विरोध केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की आम्हाला तिसरी भाषा शिकवू नका, आम्हाला फक्त मराठी आणि इंग्रजी शिकू द्या. इंग्रजी का? आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की तुम्हाला इंग्रजी चालते, मग ही भारतातली हिंदी भाषा का नको? तर बाबा आम्हाला हिंदी याच्यासाठी नको आहे का तुम्ही आमच्या हिंदीच्या माध्यमा तुमच्या हिंदीच्या माध्यमातून आमच्या मराठीचा खून करायला निघाले. तर इंग्रजी कशासाठी आहे? तर आपल्याला बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या देशामध्ये आपल्या मुलांना नोकऱ्या असतील किंवा इतर काही गोष्टीसाठी इंग्रजी ही ज्ञान भाषा असल्यामुळे आज ती जगाची ज्ञान भाषा आहे, त्याला आता आपण म्हणजे विरोध करू शकत नाही. आपण जर तसं म्हटलं आम्ही इंग्रजी शिकणार नाही तर मग आपण मागास राहू. म्हणून आता इंग्रजी शिकणं हे गरज, काळाची गरज आहे, परंतु त्याच्याबरोबर आपली स्थानिक मराठी भाषा जिवंत ठेवणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. परंतु हिंदीचं हिंदी भा भाषिक भागामध्ये किंवा हिंदी पट्ट्यामध्ये असं काही विशेष नाही का तिकडे तिकडे जाऊन आपले लोक नोकरी करतात. उलट दक्षिण भारतामध्ये म्हणजे तामिळनाडू असन, कर्नाटक, आंध्र प्रदेश म्हणजे हैदराबाद, बंगलोर अशा ठिकाणी मोठमोठे I T park आहे. जसं पुण्यात I T park आहे तसे I T park हे दक्षिण उत्तर भारतात नाही आहे ना. म्हणजे कुठलेच रोजगाराचे साधनं तिकडं नाही आहे का बाबा हिंदी शिकून आपले मुलं तिकडं जाऊन तिकडं नोकरीसाठी त्यांना फायदा होईल. उलट आपण मी तर म्हणतो दक्षिण भाषा शिकल्या पाहिजे, ज्याचा आपल्याला पुढे येणाऱ्या काळात बंगलोर, सिकंदराबाद म्हणजे I I टीचे जे शिका ठिकाण आहे किंवा इतर औद्योगिक गोष्टीसाठी दक्षिण भारतात जी औद्योगिक प्रगती झाली, शैक्षणिक प्रगती झाली, तिचा फायदा आपल्याला येणाऱ्या काळात होऊ शकतो. परंतु उत्तर भारतात ते अगोदरच बिमारू राज्य आहे, ते मजुरी करायला आपल्याकडे येतात आणि तिकडे जाऊन आपण कोणचं मग हिंदी भाषा शिकून आपण तिकडे काय दिवे लागणार आहे, त्यांनाच तिकडे खायची वांदे आहे ते आपल्याला इथं हिंदी शिकून आणि तिथं आपल्याला काय मिळणार आहे. म्हणून हिंदीला विरोध करा, सगळ्यांनी विरोध करा. आज जर हिंदीला विरोध नाही केला तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही मराठी भाषा मृतप्राय प्राय झालेली असन आणि आपल्याकडं त्यावेळेस वेळ संपून गेलेली असन. म्हणून धन्यवाद. चॅनलला.